महाराष्ट्रातील ग्रामसेवक संवर्गाचा झंझावात, माजी राज्याध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष, ग्रामसेवक पतसंस्था अहिल्यादेवी नगर चेअरमन आणि संस्थापक अध्यक्ष, ढाकणे शैक्षणिक स्कूल शेवगाव संपादक, विस्तार अधिकारी, आमचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान माननीय एकनाथराव ढाकणे सेवापूर्ती गौरव सोहळा शनिवार दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता माऊली संकुल, झोपडी कॅन्टीनजवळ, अहिल्यादेवी नगर. आपले विनीत माननीय एकनाथराव ढाकणे गौरव समिती, अहिल्यादेवी नगर, सर्व पदाधिकारी. लोकमान्य वार्ता चॅनलचे संपादक निरंजन देशमुख यांनी ग्रामविकासाचे वारकरी श्री एकनाथराव ढाकणे यांची घेतलेली मुलाखत जरूर बघा.
मी एकनाथ ढाकणे, संगमनेर, अहमदनगर. सर्व सस्नेहींना माझा सप्रेम नमस्कार. मी ग्रामविकास विभागामध्ये जिल्हा परिषद अंतर्गत संगमनेर आणि अकोला पंचायत समितीमध्ये कार्यरत असताना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून लोककल्याणकारी विविध उपक्रम यशस्वी राबवले. ग्रामस्थ आणि जनता, प्रशासन यशस्वी समन्वयक भूमिका घेऊन चन्नापुरी ग्रामपंचायत, गणोरे ग्रामपंचायत, नांदुरी मिर्झाजवळ ग्रामपंचायतींना विविध प्रकारची पारितोषिके प्राप्त करून दिली. गावाचा विकास केला, मॉडेल व्हिलेज बनवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मला शासनाकडून वेळोवेळी आदर्श पुरस्कार, गुणवंत कर्मचारी पुरस्कार, आगाऊ वेतनवाढीनं सन्मानित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर शासकीय सेवावर करत असताना मी राज्यातील ग्रामसेवक संघटनेचा राज्याध्यक्ष म्हणून, त्याचबरोबर राज्य संघटनेतील विविध पदावर आणि अहमदनगर जिल्ह्यातील ग्रामसेवकांचा जिल्हाध्यक्ष म्हणून गेले चौतीस वर्ष अविरतपणे अहर्निशी ग्रामसेवा, एकच ध्यास ग्रामसेवक संवर्गाचा विकास या ध्येयाने प्रेरित होऊन तळमळीने प्रामाणिकपणे ग्रामसेवकांची आणि त्या सर्व कुटुंबियांची जे जे शक्य होईल, सुखदुःखात असेल, त्यांचे सामूहिक निर्णायक स्वरूपाचे प्रश्न असतील, शासन दरबारी संघर्ष करण्याची भूमिका असेल, वेळोवेळी एकमेकांना मदतीचं कार्य असेल, हे अविरतपणे चालू ठेवल्याबद्दल माझ्या दृष्टीनं ग्रामसेवकांच्या प्रश्नावर यशस्वी तोडगा काढण्याचं काम मी गेले तीन दशक करत असल्यामुळे अहमदनगर जिल्ह्यातील ग्रामसेवक परिवार आहेत, हे माझं कुटुंब समजून त्या संवर्गाशी मी अतिशय तळमळीनं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, निस्वार्थी भावनेनं सेवा केलेली आहे. ग्रामसेवकांची पतसंस्था सभासदांना आर्थिक स्थैर्य प्राप्त करून देण्यासाठी राज्यामध्ये एक नंबरची संस्था बनवलेली आहे. या सर्व बाबीचा परिपाक म्हणून मी एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाल्यानंतर जिल्ह्यातील ग्रामसेवकांनी माझ्या कामाची दखल घेऊन मी केलेल्या कार्याचा गौरव व्हावा, उतराई व्हावी म्हणून अहमदनगर जिल्हा गौरव समितीच्या वतीनं माझा सन्मान सोहळा सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी शनिवारी माऊली संकुल अहमदनगर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी राज्यातील, जिल्ह्यातील साधू संत महंत, माननीय मंत्री महोदय, आमदार, खासदार, जिल्हा परिषदेचे अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी, विविध संघटनांचे देश पातळीवरील आणि राज्यावरील संघटनात्मक प्रतिनिधी, मित्रपरिवार, नातेवाईक, आप्तेष्ट आणि आपण सर्व ग्रामसेवक, सभासद, ग्रामस्थ, बंधू भगिनी यांनी या कार्यक्रमासाठी माझा आनंद द्विगुणित करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन मी स्वतः करीत आहे.
तुमचा जास्तीत जास्त कार्यकाळ जो आहे तो कुठल्या तालुक्यात गेला?
माझा जास्तीत जास्त कार्यकाल संगमनेर तालुक्यामध्ये एकूण सेवा सव्वीस वर्ष, त्यामध्ये नांदुरी, दुमाला, मिर्झापूर आणि सांगवी या ग्रामपंचायतीवर दहा वर्ष कार्यकाल पूर्ण झाला. त्यानंतर ग्रामविकास अधिकारी पदोन्नतीनं चंदनापुरी या ग्रामपंचायतीचं मी सोळा वर्ष कामकाज केलं आणि नंतर माझी बदली झाल्यानंतर अकोला पंचायत समिती अंतर्गत गणोरे ग्रामपंचायतीला मी बारा वर्ष एक तप कार्य पूर्ण केलं आणि आज गणोरे ग्रामपंचायत जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये नावाज रूपाला आलेले असून महाराष्ट्राच्या नकाशावर ग्रामीण विकासाच्या चळवळीमध्ये, माझी वसुंधरेमध्ये, स्मार्ट ग्राममध्ये, स्वच्छता अभियानामध्ये आणि विविध लोककल्याणकारी कार्यक्रमामध्ये अग्रेसर राहिलेली आहे. याचा मला सर्वस्वी आनंद असून या सर्व ग्रामपंचायतीमधील ग्रामस्थांनी, पदाधिकाऱ्यांनी, पंचायत समिती अंतर्गत दोन्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी या सर्वांनी बहुमोल असं मदत, मार्गदर्शन, सहकार्य केलं आणि त्यामुळे मी हा कार्यक्रम यशस्वी करू शकलो. संघटनात्मक पातळीवर सुद्धा आमच्या जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या सर्वांनी मला बळ दिलं, आशीर्वाद दिले, त्यामुळे मी हे सर्व कार्य करू शकलो. तरी या कार्यातून उतराई होणं शक्य नाही. सर्वांच्या प्रेमात राहू इच्छितो. पुनश्च सर्वांना आवाहन करतो की आपण कार्यक्रमाला उपस्थित जरूर यावं. मी आपली वाट पाहत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संघटना.
अजून एक प्रश्न तुम्हाला असा विचारायचा होता की ग्रामसेवकांचे प्रश्न सोडवत असताना तुम्ही साहित्य, संस्कृती, कला तसेच सामाजिक कार्य पण भरपूर केलेले आहेत. तुमचा दीपावली अंक सुद्धा असायचा, त्याबद्दल थोडंसं सांगा.
महाराष्ट्रामध्ये सर्व नवोदित कलाकार, लेखक, कवी यांच्यापर्यंत या ताणतणावाच्या धकाधकीच्या जीवनामध्ये, कर्मचारी चळवळीमध्ये त्याच्या साहित्याला वाचा फुटावी, त्याचं साहित्य प्रकाशित व्हावं आणि आमच्याही सभासदांचं मनोबल किंवा आत्मविश्वास किंवा त्याच्या मनाला प्रसन्नता आणि आध्यात्मिक सामाजिक चळवळीचं ज्ञान वाढावं म्हणून मी ग्रामसेवा संदेश हा मुखपत्र संघटनेचं चालू केलेला आहे आणि दरवर्षी त्याचा सतरा वर्षापासून दीपावली अंक प्रकाशित होतो आणि महाराष्ट्रभर सर्व लोकांना हा मोफत स्वरूपात अंक दिला जातो. याचे वैशिष्ट्य आहे आणि सर्व याचे हातोहात वितरण होतं. याला अनेक प्रकारचे पुरस्कार प्राप्त झालेला हा दीपावली अंक सर्वांचा वाचनीय आहे. यासाठी सुद्धा संपादक म्हणून, संपादक म्हणून कार्यकर्ते जे परिश्रम घेतात त्या सर्वांना धन्यवाद देऊ इच्छितो.
ग्रामसेवकांच्या प्रश्न सोडवण्यासाठी, अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही अनेक आंदोलनं केली, मोर्चे केले, उपोषण देखील केले. प्रसंगी सरकार दरबारी जाऊन तुम्ही आक्रमक झालात, लढलात, परंतु जरी आक्रमक झाला तरी सरकारशी आणि तुमचा जो संवाद आहे तो अतिशय मैत्रीपूर्ण राहिला. तर काही आठवणी सांगाल का तुम्ही तुमच्या?
ज्यावेळेस महाराष्ट्र शासनामध्ये संघर्ष करत असताना संप आंदोलन मोर्चे चालू असताना संपामध्ये यशस्वी भूमिका, समन्वय भूमिका घडून आणण्यासाठी मला त्या काळातला नामदार पालकमंत्री आपल्या पंकजाताई किंवा आशिम गुप्ता सर असतील सेक्रेटरी, यांनी खूप मोलाची मदत सहकार्य केलं आणि त्यामुळे ग्रामसेवकांचा कंत्राटी सेवाकाळ असेल, ग्रामसभा राष्ट्रीय सणाच्या दिवशी विमा कवच, प्रवास भत्तावाढ किंवा पंचायत विकास अधिकारी पदनिर्मितीसाठी होणारी वेगाने हालचाल, शासन संघटना मान्यता प्राप्त या कामी खूप अशी मदत केली आणि हे करत असताना सभासदांनी अशी मोलाची साथ दिली आणि हे निर्णायक स्वरूपाचे यश प्राप्त झालेले आहे.
तुम्ही जिथे जिथे नोकरी केली तिथे तिथे गावच्या लोकांना अश्रू अनावर व्हायचे ज्यावेळेस तुम्ही तिथून दुसऱ्या गावात जायचे. जो दुवा तुम्ही साधला, लोकसहभागी नियोजनातून तुम्ही गावचा कायापालट केला. एक कसं नातं असतं ग्रामसेवकाचं आणि गावकऱ्यांशी? नवोदित ग्रामसेवकांसाठी, जनतेसाठी तुम्ही काय सांगू शकाल जाता जाता?
ग्रामसेवक म्हणून जगामध्ये सर्वश्रेष्ठ अशी नोकरी आहे. जगातला सर्वात पुण्यवान जर कोण असेल तर मी स्वतः समजतो की ग्रामसेवक आहे. दीनदलित कष्टकरी समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत शासनाच्या योजना आणि त्यांच्या दारात दिवा लावण्याचं काम जर आज कोण करत असेल तर तो फक्त माझा ग्रामसेवक करत आहे. अतिशय प्रतिकूल स्थितीतून अनुकूल स्थिती निर्माण करून गाव पातळीवर जनतेचा विश्वास संपादन करून आणि त्यांच्यामध्ये जर आपण इन्व्हॉल्व्ह झालं, त्यांच्यामध्ये जर मिसळलो तर जनसेवा ही ईश्वर सेवा समजून जर काम केलं तर याचा परमोच्च आनंद आपल्यालाही मिळतो आणि नागरिकांनाही मिळतो आणि त्याच्या प्रित्यर्थ आपल्या पारदर्शक कामकाजामुळे जनता जनार्दन आपल्याला डोक्यावर घेतल्याशिवाय राहत नाही, असा माझा आलेला आमच्या ग्रामपंचायतीच्या कामकाजामधला अनुभव आहे.
ग्रामसेवक बंधूंसाठी आपण पतसंस्थेची सुद्धा निर्मिती केली, त्याबद्दल काय सांगाल?
ग्रामसेवक संवर्गासाठी अहमदनगर जिल्हा ग्रामसेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित अहमदनगर अर्थात ग्रामसेवकांची कामधेनू आज सहा जुलैला सायंकाळी आम्ही त्याची पंचावन्नवी वार्षिक आमसभा घेत आहोत. कर्मचाऱ्यांना त्याच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करण्यासाठी व्यासपीठ असावं. संघटना कार्यालय आणि पतसंस्था कार्यालय एकत्रित समन्वयातून कामकाज करतंय आणि कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त व्हावं हा उदात्त हेतू आहे. त्या हेतूने आम्ही पतसंस्थेची स्थापना केलेली आहे. आज पस्तीस वर्षापासून मी या संस्थेचा मार्गदर्शक किंवा नेतृत्व करण्याच्या भूमिकेत आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये कर्मचारी चळवळीमध्ये कर्मचाऱ्यांच्या पतसंस्थांमध्ये आमची अग्रगण्य अशी पतसंस्था आहे. सभासदांना चोवीस तासाच्या आत तीस लाख रुपये कर्ज देणारी महाराष्ट्रातील एकमेव पतसंस्था आहे. माफक व्याजदर आहे. अपघाती विमा पंचवीस लक्ष रुपयाचा आहे आणि दुर्दैवाने एखाद्या अपघाती मृत्यू झाल्यास त्या सभासदाचं संपूर्ण कर्ज माफ केलं जातं. हे या संस्थेचं वैशिष्ट्य आहे. सभासदांना दीपावलीला भेटवस्तू मोफत साखर दिली जाते. ऑनलाईन सर्व कामकाज आहे. पंधरा टक्के अनेक वर्षापासून डिव्हिडंड दिला जातो. ठेवीवरील दहा टक्के व्याज दिलं जातं. गुणवंत पाल्यांचा सन्मान केला जातो. असे विविध उपक्रम संस्थेच्या वतीनं राबवले जातात. परिवार कल्याण योजनेअंतर्गत विवाह प्रसंगी पाच हजार रुपयाचा धनादेश दिला जातो. हे सर्व करत असताना ही संस्थेची बिनविरोध परंपरा गेल्या पस्तीस वर्षापासून माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सभासद आणि हितचिंतक संस्था बिनविरोध करतात. आर्थिक काटकसरीची शिस्त आहे. यामुळे एक अहर्निशी आर्थिक स्थैर्य प्राप्त करून देणारी ग्रामसेवक पतसंस्था आहे. हिच्या माध्यमातून सभासद आपल्या गुणवंत पाल्यांचा सन्मान, घरदार, नोकरी किंवा फोर व्हीलर घेणं, शेतीवाडी खरेदी करणं अशा मोठी रक्कम सभासदांना प्राप्त होते आणि त्यामुळे सभासदामध्ये संस्थेबद्दल खूप असा आत्मविश्वास आहे. संस्थेकडे आज पंचवीस कोटी रुपयाच्या ठेवी आहेत. मागील आर्थिक वर्षामध्ये एकावन्न कोटी रुपयाची उलाढाल संस्थेची झालेली आहे आणि हे सर्व महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन आणि जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ शाखा अहमदनगर याच्या संयुक्त विद्यमाने यांच्या नेतृत्वाखाली ही संस्थेची अविरतपणे घोडदौड चालू आहे.
तुम्ही दरवर्षी दिंडीचं देखील आयोजन करता, त्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
ग्रामसेवकांची नोकरी अतिशय तणावमुक्त आणि सरकारी कर्मचाऱ्यांना खूप आता अतिरिक्त कामांचा भार सहन करावा लागतो, याच्यातून ऊर्जा मिळावी आणि आध्यात्मिक आणि ग्रामविकास चळवळीची एकत्रित सांगड जर घातली तर ग्रामसेवक संवर्ग किंवा कर्मचारी संवर्गाला नवीन आध्यात्मिक ऊर्जा प्राप्त होते आणि त्याच्यातून बल, चैतन्य, मनोबल वाढून विकास कामावर याचा चांगला परिणाम होतो. हा उदात्त हेतू ठेवून आम्ही नगर ते पंढरपूर एक सातवं वर्ष आहे की आम्ही ग्रामसेवक प्रबोधन दिंडीचं आयोजन करतो. अतिशय शिस्तबद्ध आणि समाज प्रबोधन करत विविध योजनांची माहिती देत पांडुरंगाच्या चरणी लीन होऊन नतमस्तक होऊन ग्रामसेवक येतात आणि नवीन ऊर्जा घेऊन आपल्या कामाला सुरुवात करतात. हा एक कौतुकाचा आणि कर्मचारी चळवळीच्या दृष्टीने असणारा आध्यात्मिक सेवेचा वसा अविरतपणे पुढे चालू राहील अशा प्रकारची ग्वाही या ठिकाणी देतो.
आज तंत्रज्ञानाचं युग आलं, मोबाईल आले, सोशल मीडिया अग्रेसर झाला, परंतु तुमच्या काळामध्ये, जुन्या काळामध्ये सोशल मीडिया नव्हता, मोबाईल नव्हता, मोबाईलचा त्यावेळी शोध लावला नव्हता. अशा काळामध्ये ग्रामसेवकांचे अनेक प्रश्न होते, विम्यासारखा प्रश्न असेल तर ते सुद्धा तुम्ही सोडवलेले आहेत, त्याबद्दल जरा मार्गदर्शन करा.
हे प्रश्न सोडवत असताना घरापासून नागपूरला जर गेलं तर त्या ठिकाणी संपर्क करण्यासाठी कोणत्याही प्रकारची यंत्रणा नव्हती. आम्हाला तार करावं लागायची किंवा दुसऱ्या कोणाशी संपर्क करून ते सांगावं लागतं. तर अशा प्रतिकूल स्थितीत हे प्रश्न सोडवण्यासाठी टपालाचा वापर करावा लागायचा, त्यानंतर हस्ताक्षराचा वापर करून आपले प्रश्न मांडावे लागायचे आणि असा वेळ घेण्यासाठी अधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांना समक्ष जावं लागायचं. आत्ताचा जमाना मागचा पस्तीस वर्षाचा जमाना खूप फरक झालेला आहे. आता खूप नवीन युग आलेलं आहे आणि मागच्या युगामध्ये काम करताना लोक खूप क्वालिटीचे होते, लोक खूप निष्ठावान होते, तर त्यामुळं एकमेकांना सहाय्य करू अशा प्रकारचं एकमेकांना सहकार्य करून काम होत होतं.
तुमचं कॉलेज पण आहे, तर आपल्या कॉलेजचा निकाल देखील अतिशय चांगला लागलेला आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
केदारेश्वर एनजीओ मार्फत एक सामाजिक काम म्हणून कर्मभूमी करता मायभूमीकरिता काहीतरी करावं या उदात्त हेतूने ढाकणे शैक्षणिक संकुलची उच्च तंत्रज्ञानाची निर्मिती करून आज पंधरा वर्ष त्या ठिकाणी हजारो विद्यार्थ्यांना रोजगार आणि नोकरीच्या संधी शेवगाव पाथर्डी सारख्या परिसरामध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. याचा मला आणि सर्व आमच्या ट्रस्टींना, कुटुंबियांना अतिशय आनंददायी असा हा योग आहे. आज या कॅम्पसमध्ये Samajbhushan Eknathrao Dhakane college of engineering, कैलासवासी सौ सुनीताताई एकनाथराव ढाकणे पॉलिटेक्निक कॉलेज शेवगाव, सुनीताताई एकनाथराव ढाकणे बिझनेस मॅनेजमेंट अर्थात एम बी ए, परिश्रम ज्युनियर कॉलेज आणि कर्मचारी संवर्गाची पतसंस्था, त्याचबरोबर समर्थ औद्योगिक प्रशिक्षण संस्था अशा या क्षेत्रामध्ये आज त्या ठिकाणी या तंत्रज्ञान युगामध्ये उच्च तंत्र शिक्षणाचं कामकाज चालू आहे आणि विद्यार्थी शैक्षणिक सुविधेबद्दल ग्रामीण भागामध्ये अल्पमाफक दरात सर्वांना आम्ही या ठिकाणी क्वालिटीचं शिक्षण देत आहोत. आजच्या चालू या समर व्हेकेशनचा आमच्या परीक्षेचा ब्याण्णव पॉईंट तीस टक्के निकाल लागलेला आहे. एकूण सहाशे एकाहत्तर विद्यार्थी प्रवेशित असून उच्च तंत्र शिक्षणाची जोड जर ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना समाजाला जर मिळाले तर आपले कुटुंबाचा उदरनिर्वाह किंवा अन्य शैक्षणिक सुविधा नक्की उपलब्ध होतील आणि भविष्यात या उच्च तंत्रज्ञानामुळे अनेक इंजिनियर्स आणि स्वयंरोजगार वेगवेगळे निर्माण होऊन वेगवेगळ्या भागात कार्यरत राहतील याचा आमच्या संस्थेला खूप असा आनंद आहे आणि परिसरासाठी समाजासाठी हे कार्य अविरतपणे चालू आहे.
तुमचं काम, तुमचं कार्य खरंच दिशादर्शक आहे येणाऱ्या उद्याच्या भावी पिढीसाठी. तुम्ही भविष्याचे पावलं ओळखून त्या दृष्टीने चाललात, कारण आज स्वयंरोजगाराची फार गरज आहे. तर आपल्या महाविद्यालयामध्ये कॉलेजमध्ये वसतिगृहाची पण सोय आहे का लांबच्या विद्यार्थ्यांसाठी?
हो, वसतिगृह आहे माफक दरात. दळणवळणासाठी एस टी बसेसची, स्कूल बसेसची व्यवस्था आहे, भोजन व्यवस्थेसाठी कॅन्टीनची व्यवस्था आहे, खेळासाठी खेळाचं मैदान आहे, लायब्ररी मोफत स्वरूपात आहे, पिण्याचं पाणी, शुद्ध पिण्याचं पाणी आर ओ सिस्टीम बसवलेली आहे आणि मुलांना कमवा शिका या योजनेअंतर्गत सुद्धा काही प्रमाणात आम्ही त्या ठिकाणी मुलांना संधी देतो. अशा विविध उपक्रमशील सेवेने उच्च तंत्रज्ञान ढाकणे शैक्षणिक संकुल राक्षी, तालुका शेवगाव कार्यरत आहे. आपण सर्व मान्यवरांनी, प्रतिनिधींनी, स्नेहींनी त्या संकुलला एकदा भेट द्यावी आणि आमच्या भावना ज्या आहेत तर त्या आपण प्रत्यक्ष पाहाव्यात असे आवाहन मी संस्थेचा प्रमुख या नात्याने आपणास करीत आहे.
तुम्हाला सेवापूर्ती गौरव सोहळ्यासाठी लोकमान्य वार्ता चॅनल तर्फे खूप खूप शुभेच्छा. लोकमान्य वार्ता चॅनलला आपण मुलाखत दिली त्याबद्दल मी आपला शतशः ऋणी आहे.
ओम गगनगिरी बाल रुग्णालय व skin and cosmetic clinic. Doctor Sau Varsha Hon, M B B S D D V Mumbai, त्वचारोग तज्ज्ञ. Doctor Sandeep Hon, M B B S D C H Pune, बालरोग व नवजात शिशु तज्ज्ञ. स्किन क्लिनिक, चेहऱ्यावरील डागांसाठी, वांग मुरुमांसाठी, चेहऱ्यावरील चामखीळ व मस काढण्यासाठी, अनावश्यक केस कायमचे काढण्यासाठी, केस गळणे, कोंडा होणे यांच्यावर उपचार, सोरायसिस, कोंडा व चाईवर उपचार. बाल रुग्णालय, नवजात अर्भक अतिदक्षता विभाग, इन्क्युबेटर फोटोथेरपी युनिट, बालरुग्ण अतिदक्षता विभाग, रेडियंट वॉर्मर्स, ऑक्सिजन सुविधा, पल्स ऑक्सिमीटर, अल्ट्रासोनिक नेब्युलायझर, सर्व प्रकारच्या लसीकरणाची सोय, सुसज्ज अंतर्रुग्ण विभाग, स्पेशल रूम्स, पॅथॉलॉजी लॅब, अत्यावश्यक व गंभीर बालकांसाठी चोवीस तास सेवा. हॉस्पिटलचा पत्ता: ओम गगनगिरी बाल रुग्णालय व skin and cosmetic clinic, Tajnemala, Dhanvantari hospital समोर, आधार ब्लड बँक शेजारी, संगमनेर, जिल्हा अहिल्यादेवी नगर.